नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नेत्रा ही अप्पूच्या रूमच्या बाहेर आलेली असते आणि अपूर्वा चिडणार आणि सगळा राग आता शशांकवरती निघणार असं म्हणून ती आता खुश झालेली असते. अप्पू इकडे खूप रागवलेली असते. त्यावर शशांक म्हणत असतो, आजच्या दिवस स्वेटर हा तुझ्याकडेच राहू देत, पण या बदल्यात मला सँडविच हवं आहे, तू बनवतेस ना ते बटर लावून तसं. पण अप्पू मात्र रागाने स्वेटर काढते. शशांक तिला मनवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. इकडे नेत्राही बाहेर उभं राहिलेली असते आणि ती म्हणत असते, शशांक आता तू अप्पूची मनधरणी करण्याचा कितीही प्रयत्न कर, पण ती एवढ्या लवकर नॉर्मल होणं शक्यच नाही असा विचार करत असते आणि पुन्हा ती त्यांच्या रूममध्ये येते. शशांकने अप्पूला जवळ घेतलेलं असतं आणि तो नेत्राला पाहतो आणि पुन्हा वैतागतो. नेत्रा म्हणत असते, सर मी ज्या कामासाठी आले होते ते काम राहूनच गेलं, हे कॅल्क्युलेशन जरा तुम्ही बघता का, म्हणजे मी मेल करायला मोकळी. त्यावर शशांक आता रागानेच म्हणत असतो, म्हणजे तू काय आमच्यावर पाळत ठेवून उभी आहेस का, असं म्हणत असतो. त्यावर अप्पू चिडूनच म्हणत असते, प्लीज लवकर बघ. शशांक त्यावर नेत्राला म्हणत असतो, तुझ्या जागी तर दुसरं कोण असतं तर असा स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट स्वतः जपला असता. नेत्रा म्हणत असते, मला माझा सेल्फ रिस्पेक्ट बाजूला ठेवावा लागतोय, कारण मला माझ्या सरांनी सांगितलं आहे तू मला कॅल्क्युलेशन दाखवून घे म्हणून. तेव्हा शशांक हा नाईलाजाने नेत्राकडून मोबाईल घेतो आणि ते कॅल्क्युलेशन पाहायला लागतो. अप्पू मात्र तिथून रागाने जायला निघते. तेवढ्यातच शशांक अप्पूला थांबवतो. शशांक हा नेत्राला रागानेच म्हणत असतो, हा मोबाईल तुझ्याकडे घे आणि ते कॅल्क्युलेशन सगळे मला मेल कर, मी तेव्हा बघेल, मला आत्ता टाईम नाहीये. नेत्रा म्हणत असते, हो ठीक आहे, तुमच्या प्रायोरिटीज आता बदलल्या आहेत असं म्हणून ती तिथून जायला निघते. शशांक त्यावर म्हणत असतो, थांब. त्यावर नेत्रा म्हणत असते की तुमचं काम हेच तुमचं सगळं सर्वस्व होतं, परंतु आता असं म्हणत असताना शशांक लगेच म्हणतो, परंतु आता तू आम्हाला पुन्हा पुन्हा डिस्टर्ब करायला येऊ नकोस. आणि जेव्हा नवरा बायको पर्सनल स्पेसमध्ये असतात ना तेव्हा तिसऱ्याला जागा नसते असं अप्पूला जवळ घेतो आणि सांगत असतो. त्यावर नेत्रा म्हणत असते, मला माहीत नव्हतं तुम्ही एवढी पर्सनल स्पेस असं दार उघडून करता ते, तुमच्यामध्ये एवढी जवळ केमिस्ट्री नव्हती, मला फक्त हा सगळा दिखावा वाटतोय असं नेत्राही शशांकला म्हणत असते. शशांक म्हणत असतो, हे सगळं तूच ठरवणार का ग, असं तिला म्हणत असतो. नेत्रा म्हणत असते, तुम्हाला हे लग्न नको होतं म्हणूनच तुम्ही वेगळं होण्याची तरतूद आधीपासूनच करून ठेवलेली आहे. अप्पू म्हणत असते, हो आम्ही वेगळे होणारच आहोत, पण ती वेळ आल्यावरती. नेत्रा म्हणत असते, हो तो तुमचा पर्सनल प्रश्न आहे असं म्हणते आणि तिथून निघून जाते. तर इकडे अप्पू ही रागवलेली असते. सुहा इकडे त्यांचा डबा घेऊन उभी राहिलेली असते.
आणि सुमीला म्हणत असते, हा मुलगा अजून आलेला नाही आणि एरवी तर हा उशीर झाला ना तर नाचानाच करत असतो.
तेवढ्यातच तिथे कुकी येतो आणि सुहाकडून चहा घेऊ लागतो. सुमी आता सुहाकडून डबा घेते आणि मी त्याला देऊन येते असं म्हणून ती आता वरती निघालेली असते. तेवढ्यातच तिथे नेत्रा येते आणि नेत्रा आता सुमीला म्हणत असते, तू हा डबा घेऊन वरती निघाली आहेस का? तुझा दादा आणि वहिनी हे पर्सनल स्पेसमध्ये आहेत. दार उघडी ठेवून ते निर्लज्जपणे गुलुगुलू करत आहेत. तेवढ्यातच कुकी तेथे येतो आणि म्हणत असतो, चांगला आहे की मग. नेत्रा आता तिथून निघून जाते. त्यावर सुमी म्हणत असते, ही काय डोक्यावर पडली आहे का? ही वरती गेली होती म्हणजेच तिने त्या दोघांमध्ये काडी टाकलेली असणार. इकडे अप्पू ही खूप चिडलेली असते आणि ती शशांकला म्हणत असते, तू नेत्राताईला काय सांगितलंस की आपल्या दोघांना वेगळं व्हायचं आहे म्हणून, तू त्याची तरतूद आधीच करून ठेवलेली आहे असं म्हणत असतो. त्यावर शशांक म्हणत असतो, पण मी तिला का काय सांगेल? शशांक म्हणत असतो, तू असं ओरडून ओरडून सगळ्यांना सांगते ना, त्यामुळेच तिला कळलेलं आहे. मी तुला असं कधी म्हटलो आहे का इकडून निघून जा म्हणून? त्यावर अप्पू म्हणत असते, तू डिरेक्टली मला नाहीच काही बोलणार, पण तू सारखा सतत म्हणत असतो ना अपूर्वा अभ्यास कर, तुला फर्स्ट क्लास मिळवायचा आहे म्हणून. शशांक त्यावर म्हणत असतो, अपूर्वा अभ्यास कर म्हणजे तुझी एक्झाम जवळ आली आहे म्हणून मी तुला सारखं आठवण करून देत असतो. अप्पू म्हणत असते, हो म्हणजे मी आता फर्स्ट क्लास मिळवेल आणि तुला आणि तुझं हे घर सोडून आता निघून जाईल. शशांक म्हणत असतो की मी फक्त अभ्यासाबद्दल बोललेलो होतो, पण हे सगळे पुढचे तर्क कोणी लावलेले आहेत असं विचारत असतो. त्यावर अप्पू म्हणत असते, पण हीच फॅक्ट आहे ना, ज्या वेळेला मी हे घर सोडून जाईल त्यावेळेला तू दुसरं लग्न करशील असं शशांकला म्हणत असते. शशांक म्हणत असतो, तुला तुझ्या बाबाच्याच घरी जायचं आहे ना, मग तू जा, मी दुसरं लग्न करायचं आहे की नाही ते माझी मी बघतो. दोघेही आता एकमेकांकडे तोंडे फिरून उभे राहिलेले असतात. अप्पू आता चिडून म्हणत असते, खडूस सगळे नवरे असेच करतात का रे? शशांक म्हणत असतो, मग बायको सोडून गेली तर मग तो नवरा काय करणार? त्यावर अप्पू म्हणत असते की खरंच खडूस तू दुसरं लग्न करणार आहेस का? शशांक त्यावर मुद्दामच म्हणत असतो, मी करेलही आणि करणारही नाही, माझं काही सांगू शकत नाही. असा बायकोनी मानसिक छळ केला ना तर नवरे निघून जातात, तसाच मी सुद्धा निघून जाईल. अप्पू मात्र इथे खूपच वैतागलेली असते. शशांक हा गालातली गालात हसत असतो. शशांक आता ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो. इकडे अप्पू मात्र ही विचार करत उभी राहिलेली असते. तिला लगेच आठवतं शशांक बोललेला असतो की बायको सोडून गेल्यावर नवरा काय करणार, हेच करणार. आता तिला शशांकचे शब्द आठवतात आणि ती खूप खुश होते. ती शशांकला म्हणू लागते की thank you खडूस, तू माझा दिवस चांगला बनवलास असं म्हणून ती आता खुश होऊन बाहेर निघून जाते. शशांक आता स्वतःशीच म्हणत असतो, मी दुसरं लग्न करणार आहे, त्यात हिला एवढा का आनंद झालेला आहे. तर इकडे अप्पू ही खाली आलेली असते आणि तिकडे कुकी, अमेय आणि सुहा असते. सुहा म्हणत असते, शशांकने एवढा उशीर का केला, मी तुला त्याला बोलवायला पाठवलं होतं, परंतु तूही तिकडेच रमली. त्यावर अप्पू म्हणत असते, मला त्याचं काही माहीत नाही, पण मी आज हॉस्पिटलला जाणार आणि मानसी वहिनीला अमेय दादाचं एक सिक्रेट सांगणार. त्यावर अमेय धक्क्यानेच म्हणत असतो, माझं काय सिक्रेट आहे? त्यावर अप्पू म्हणत असते, मी जे काही सांगणार आहे ते खरं नाही, पण मी मानसी वहिनीला जवळजवळ धमकीच देणार आहे. तू तर लवकरात लवकर बरी होऊन घरी नाही आली
तर अमेय दादा दुसरं लग्न करणार आहे असं बोलत असते. त्यावर अमेय म्हणत असतो, मी तुला असं कधी म्हणालो? अप्पूला म्हणत असतो. त्यावर अप्पू म्हणत असते, अरे तू असं म्हणला नाही, पण आपण मानसी वहिनीला छोटीशी धमकी द्यायची. जर तिला आपण सांगितलं की बाळाची दुसरी आई येणार आहे त्या भीतीने ती जागी होऊ शकते. मला माहीत आहे जर बायको नवऱ्याला सोडून गेली ना तर नवरा दुसरं लग्न करू शकतो. तेव्हा सुमी म्हणत असते, हे तुला कोणी सांगितलं? अप्पू म्हणत असते की मला ते खडूसनं सांगितलेलं आहे, मी बाबाच्या घरी गेली तर तो दुसरं लग्न करणार आहे. मग अमेय दादा का करणार नाही? हे ऐकून अमेय आता डोक्यालाच हात लावतो. नेत्रा आता गालीतले गालात हसत असते. त्यावर शशांक म्हणत असतो, अपूर्वाला कोणासमोर काय बोलावं हेच कळत नाही. आता ही नेत्रा मात्र तिच्या पद्धतीने तिला जो हवा आहे तो अर्थ काढेल असं तो म्हणत असतो. सुहा शशांकला म्हणत असते, तू अप्पूला असं म्हणालास का? शशांक आता म्हणत असतो, पण मी तिला मस्करीत म्हणलेलो आहे, अप्पू ही माझी बायको आहे आणि मी दुसरी बायको का आणेल असं समजावत असतो. तर इकडे अमेय देखील अप्पूला म्हणत असतो, माझा सुद्धा तसा काही सुद्धा विचार नाहीये. अप्पू म्हणत असते, हो हे सगळं मला माहीत आहे, पण आपण खोटं खोटं असं मानसी वहिनीला सांगायचं की तिच्या बाळाची दुसरी आई येत आहे म्हणून, या भीतीने ती जागी झाली तर असं सगळ्यांना सांगत असते. शशांक म्हणत असतो की आपल्याला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तिच्याशी बोला, म्हणून आपण उठसूट असले प्रयोग करणं बरं नाही असं अप्पूला समजावत असतो. त्यावर नेत्रा लगेच अप्पूकडे येते आणि अप्पूला म्हणत असते, तुला ज्या गोष्टींचं नॉलेज नाही ना त्या गोष्टी बोलत जाऊ नकोस. तुम्ही ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये गेला होता त्यावेळेला तू काहीतरी बडबड केलीस आणि मानसीच्या डोळ्यातून पाणी आलं, हा फक्त योगायोग आहे असं सांगत असते. त्यावर शशांक म्हणत असतो, अजिबात नाही, आम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि त्यामागचं शास्त्रीय कारण सुद्धा सांगितलेलं आहे. त्यावर नेत्रा म्हणत असते की असा बालिशपणा करून कोमातील पेशंट बरा होत असेल तर डॉक्टरांची गरज काय आहे असं सांगत असते. त्यावर कुकी म्हणत असतो, हो तुझं बरोबर आहे, पण आपण ज्या वेळेला कधी कधी त्या गोष्टीला बालिशपणा म्हणतो ना त्याचाच परिणाम हा पेशंटवरती होत असतो असं म्हणत असतो. नेत्रा आता म्हणत असते की हा केवळ योगायोग असू शकतो, नेहमीच मूर्खासारखं बोलून आपल्या अकलेचं प्रदर्शन करायचं हे तुला चांगलंच माहीत आहे, एवढी कशी बिंडोक आहेस ग तू अपूर्वा अशी म्हणत असते. आता शशांक हा रागानेच नेत्राला ओरडत असतो आणि म्हणत असतो की मी तिला बिंडोक हे काहीच म्हणलो नाही, तू जरा शांत बस. नेत्रा आता म्हणू लागते, सर तुम्ही डायरेक्ट बोलला नाही पण तुमच्या बोलण्याचा अर्थ तर तोच होतो ना, ती कायमच मूर्खासारखी बोलत असते पण तिची मर्जी राखण्याच्या नादामध्ये तुम्ही तिला काहीच बोलत नाही, आता राहू देत, मी तुमच्या दोघांमध्ये काहीच बोलणार नाही असं सगळ्यांना म्हणत असते. तेवढ्यातच सुहा ही नेत्राजवळ येते आणि नेत्राला म्हणत असते, तू बरोबरच ठरवले आहेस पण थोडंसं उशिरा, दूध गार होत आहे बाळाकडे जा म्हणून सुहा ही नेत्राला सांगत असते. नेत्रा आता रागानेच बाळाकडे निघून जाते. तर इकडे सुमी आता अप्पूला म्हणत असते, तुला मानसी वहिनीकडे जायचं आहे ना, मग तू जा. त्यावर अप्पू म्हणत असते, कशाला माझ्या अकलेचं प्रदर्शन करायला, कुणाला काय म्हणायचं आहे हे मला चांगलंच माहीत आहे, मी इतकीही मूर्ख आणि बिंडोक नाही असं म्हणून आता रागाने आत निघून जाते. शशांक आता म्हणत असतो, बघितलं सुहाई हिची कशी समजूत काढायची ते. त्यावर सुहा म्हणत असते, ती समजूतदार आहे आणि तिचा राग निवळेल, तू ऑफिसला जा असं शशांकला म्हणत असते. शशांक आता म्हणत असतो, राहू दे, मी घरातूनच काम करतो असं म्हणून आता रूममध्ये निघून जातो. सुहा आता गालातली गालात हसत असते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नेत्रा ही थंडी वाजल्याचं नाटक करून ही शशांकच्या रूममध्ये आलेली असते आणि त्यांचं ब्लँकेट घेऊन जाऊ लागते. त्यावर शशांक म्हणत असतो, ते ब्लँकेट खाली ठेवा दे. शशांकचं लक्ष आता नेत्राकडे जातं. नेत्राने शशांकचा टी शर्ट घातलेला असतो. त्यावेळेला शशांक नेत्राला म्हणत असतो, तू माझं टी शर्ट का घातलं आणि कोणाला विचारून घातलं असा विचारत असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.